श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ चौदा एप्रिलमध्ये शनी निर्माण करणार शक्तिशाली राजयोग या राशींच्या लोकांची होईल चांदीच चांदी मिळेल पैसाच पैसा वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह विशिष्ट कालावधीनंतर आपली राशी बदलतो ज्याचा परिणाम बारा राशींच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे होतो एप्रिल महिन्यापासून मे महिन्यापर्यंतचा काळ खूप खास मानला जातो कारण या काळात राशीत मोठ्या ग्रहांचा मेळावा असतो यावेळी शनी मीन राशीत सूर्य बुध राहू शुक्र यांच्यासह अस्ताच्या अवस्थेत बसला आहे अशा प्रकारे पंचग्रही योग हा निर्माण होत आहे शनी आणि सूर्य हे प्रतिकूल ग्रह असल्याने प्रत्येक राशीच्या लोकांना चांगले परिणाम मिळू शकत नाहीत परंतु चौदा एप्रिल रोजी सूर्य मीन राशीतून बाहेर पडेल ज्यामुळे चतुर्ग्रही योग निर्माण होईल सर्व मित्र ग्रहांच्या युतीमुळे महाविस्फोट राजयोग अनेक राशींच्या लोकांच्या नशिबात चमकू शकतो यासाठी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे चला तर मग या तीन भाग्यवान राशींविषयी जाणून घेऊया त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा भाग्यवान ठरसा पहिली भाग्यवान रास आहे मिथुन राशी या राशीच्या लोकांच्या कुंडलीच्या तिसऱ्या ग्रहात चतुर्ग्रही योग निर्माण होत आहे या राशीच्या लोकांना साडेसात वर्षापासून मुक्ती मिळाली आहे त्यांच्या बौद्धिक क्षमता वाढेल तसेच तुम्हाला व्यापारात भरपूर नफा मिळू शकेल तुम्हाला सर्वत्र प्रचंड यश मिळू शकेल कामाच्या क्षेत्रातही तुमचा चांगला प्रभाव पडू शकेल दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले काम पूर्ण होईल तसेच पदोन्नतीसह पगार वाढू शकेल रिअल इस्टेटशी संबंधित लोकांना खूप फायदा होऊ शकेल उत्पन्नाचे अनेक मार्ग खुले होतील ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल शनि गोचर आणि सूर्यग्रहण यांचा संयोग मिथुन राशीच्या लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणू शकतो या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायात चांगले यश मिळू शकते तसेच व्यवसायात आर्थिक लाभ होण्याची शक्यता प्रबळ असेल आणि जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता देखील आहे या काळात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल तुम्हाला सरकारी किंवा प्रशासकीय क्षेत्रात काही विशेष संधी चालून येतील नोकरी करणाऱ्यांचे उत्पन्न वाढेल प्रचंड आर्थिक लाभामुळे व्यावसायिक नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते हा आठवडा तुमच्यासाठी मिश्रित असेल कामाच्या ठिकाणी तुम्हाला आव्हानांचा सामना करावा लागू शकतो परंतु संयम आणि कठोर परिश्रम यश मिळवून देतील चंद्रग्रहणाच्या दिवशी निर्माण होणारा हा शुभ संयोग मिथून राशींच्या व्यक्तींसाठी खूप फायदेशीर ठरेल आर्थिक स्थैर्य लाभेल तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आयुष्यात आलेल्या अडचणी दूर होईल करिअरमध्ये चांगली प्रगती होईल वैवाहिक जीवन सुखमय राहील या काळात तुम्हाला भौतिक का सुखाची प्राप्ती होईल तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी वाढेल आणि गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल तुम्हाला नवीन प्रकल्पांवर काम करण्याची संधी मिळेल जे भविष्यात फायदेशीर ठरतील कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या आरोग्याबद्दल चिंता असू शकते आणि त्यांची काळजी घ्यावी लागेल आर्थिक परिस्थिती सामान्य असेल परंतु खर्च वाढू शकतो म्हणून बजेटवर नियंत्रण ठेवा आरोग्याची काळजी घ्या आणि नियमित दिनचर्या पाळा मानसिक ताण टाळण्यासाठी तुमच्या प्रियजनांसह वेळ घालवा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा मिथुन राशींच्या लोकांसाठी शनिदेवाचा राशी परिवर्तन सकारात्मक ठरू शकतो कारण शनिदेव तुमच्या गोचर कुंडलीतून करिअर आणि व्यवसायाच्या ठिकाणी गोचर करणार आहे म्हणून यावेळी नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात तसेच पदोन्नतीचीही शक्यता आहे त्याचबरोबर व्यावसायिकांना यावेळी चांगला आर्थिक फायदा होऊ शकतो तसेच तो त्याचा व्यवसाय वाढवू शकतो या काळात तुमच्या वडिलांबरोबरचे तुमचे नाते अधिक घट्ट होईल नशीब तुम्हाला पूर्ण साथ देईल करिअरच्या क्षेत्रातही तुम्हाला बरेच फायदे होतील प्रदीर्घ प्रलंबित काम पूर्ण होऊ शकतात कुटुंबातील दीर्घकाळ चाललेली समस्या संपुष्टात येऊ शकते तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही बरेच फायदे मिळू शकतात तसेच तुम्हाला वडिलोपार्जित कामात यश मिळू शकते या काळात तुम्ही घर किंवा इतर कोणत्याही मालमत्तेत गुंतवणूक करू शकता नातेसंबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतील प्रलंबित कामे पूर्ण होतील शनिगोचर आणि सूर्यग्रहणाच्या संयोगाने मिथुन राशींच्या लोकांचे भाग्य उजळू शकते या काळात तुम्हाला तुमच्या कामात आणि व्यवसायात विशेष प्रगती साधता येऊ शकते व्यवसायात आर्थिक लाभ होण्याची शक्यता प्रबळ असेल आणि जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता देखील असेल यावेळी बेरोजगारांना नोकरी मिळू शकते तसेच नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते तुम्हाला तुमच्या इच्छित ठिकाणी बदली मिळू शकते या काळात तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ होण्याची शक्यता आहे या व्यतिरिक्त तुम्ही उत्पन्नाच्या नवीन स्रोतांद्वारे पैसे कमवू शकाल त्याचवेळी व्यवसायात अचानक आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे या काळात तुम्ही काही मालमत्तेत गुंतवणूक करू शकता यातून तुम्हाला नफा मिळण्याची शक्यता आहे तुम्ही एखाद्या मोठ्या प्रोजेक्टचा भाग बनू शकता तुम्हाला नवीन क्लाइंट आणि व्यवसायात पार्टनरशिपच्या संधी देखील मिळू शकतात त्याचवेळी तुम्हाला विविध आर्थिक गुंतवणुकीतून फायदा होईल मिथुन राशींच्या लोकांच्या कुंडलीमध्ये केतूग्रह तिसऱ्या भावात प्रवेश करत आहे यामुळे बहीन भावांचे नाते आणखी दृढ होऊ शकते या गोचरमुळे या लोकांना जुन्या गुंतवणुकीतून मोठा लाभ होऊ शकतो या लोकांचा पगार वाढेल पैसा कमावण्याचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात कुटुंबातील सदस्यांबरोबर फिरायला जाऊ शकता दुसरी भाग्यवान रास आहे मीनराशी राहूमुळे तुमचा अध्यात्माकडे कल जास्त असेल तुम्ही अनेक धार्मिक यात्रा देखील करू शकता चतुर्ग्रही योग तुमच्या व्यक्तिमत्वावर योग्य सकारात्मक परिणाम देऊ शकतो तुम्हाला भाग्याची पूर्ण साथ मिळू शकते कामाच्या ठिकाणीही तुमच्या कामाचे कौतुक होईल तुम्हाला सरकारी कामात यश मिळू शकते बौद्धिक क्षमता वाढत आहे तुम्ही संवादाद्वारे अनेक वेळा संवाद साधू शकता प्रेम जीवन चांगले जाणार आहे वैवाहिक जीवनात सुरू असलेल्या समस्या संपत आहेत गोचर आणि सूर्यग्रहण मीनराशीच्या लोकांसाठी अनुकूल ठरू शकते या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल समाजात तुमचा आदरही वाढेल नातेसंबंध अधिक दृढ होतील यासह कुटुंबात शांत वातावरण राहील विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी राहील तसेच तुमच्या जोडीदाराची प्रगती होऊ शकते तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल सामाजिक संबंध अधिक मजबूत होतील आणि तुम्हाला नवीन लोकांशी संपर्क साधण्याची संधी मिळेल हा आठवडा तुमच्यासाठी फायदेशीर राहील करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे आणि तुमच्या योजना यशस्वी होतील आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्हाला पैसे वाचवण्याची चांगली संधी मिळेल व्यवसायात तुम्हाला नवीन संधी मिळू शकतात ज्यामुळे विस्ताराची शक्यता निर्माण होईल कुटुंबात आनंद आणि शांतीचे वातावरण राहील आणि काही शुभ कार्ये पूर्ण होऊ शकतात तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा पूर्ण पाठिंबा मिळेल आरोग्य सामान्य राहील परंतु हंगामी आजार टाळा आणि तुमची दिनचर्या संतुलित ठेवा नोकरदारांसाठी हा काळ चांगला राहील सहकार्यांचे सहकार्य मिळेल मन प्रसन्न राहील आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहील या काळात तुम्ही धार्मिक कार्यात सहभागी व्हाल स्पर्धा परीक्षेची तयारी करत असणाऱ्यांना हवे हो तसे यश संपादित करता येईल करिअरमध्ये चांगली प्रगती होईल या काळात तुम्हाला अनेक आकस्मिक धनलाभ होतील प्रत्येक कामात कुटुंबियांची साथ मिळेल स्पर्धा परीक्षेत यश मिळेल तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील या काळात तुम्हाला तुमच्या नशिबाची पूर्ण साथ मिळेल तुम्हाला वाहन किंवा मालमत्ता खरेदीसाठी हा उत्तम योग आहे या काळात तुमच्या पैशाशी संबंधित समस्या सोडवल्या जाऊ शकतात उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण केल्यास तुमचे उत्पन्न अधिक वाढू शकते तसेच या काळात तुमच्या सासू सासऱ्यांशी असलेले संबंध पूर्वीपेक्षा चांगले होतील तुमची कमाई पूर्वीपेक्षा दुप्पट होईल या काळात व्यापाऱ्यांना नफ्याच्या अनेक विशेष संधी मिळतील तुमच्या कामानिमित्त विविध ठिकाणी फिरण्याची संधी मिळेल तुमची आवड धार्मिक कार्यात अधिक असेल यावेळी स्पर्धात्मक परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना काही परीक्षेत यश मिळू शकते या काळात तुम्हाला तुमच्या मुलाशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते म्हणजे तुम्हाला यावेळी नोकरी मिळू शकते लग्नासाठी शुभ योग जुळून येतील या काळात तुम्हाला प्रेमसंबंधांमध्येही यश मिळू शकते प्रेमसंबंधांचे रूपांतर लवकर लग्नात होऊ शकते यावेळी तुम्हाला वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ मिळू शकतो तसेच यावेळी तुम्हाला सोशल नेटवर्किंगद्वारे प्रसिद्धी मिळवण्याची अपेक्षा आहे या राशीच्या लोकांसाठी चांगले दिवस सुरू होतील आयुष्यात बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या समस्या आणि आव्हाने आता संपू शकतात या काळात त्यांना परदेश प्रवासाशी देखील मिळू शकते बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होऊ शकतात मित्रांची संख्या वाढणार आहे त्यांच्या आयुष्यात अनेक आनंदाचे क्षण येऊ शकतात कुटुंबासह चांगला वेळ जाईल मीन राशीच्या लोकांसाठी गोचर फलदायी ठरू शकते या राशीच्या लोकांना सरकारी कामात यश मिळू शकते व्यावसायिकांना सरकारी प्रोजेक्ट मिळू शकतात प्रशासनाशी संबंधित असलेल्यांसाठीही हा काळ चांगला राहील नोकरीच्या भरपूर संधी देखील उपलब्ध असू शकतात उत्पन्न वाढेल तसेच खर्च कमी होतील शनीच्या प्रभावामुळे अशुभ काळ संपेल आरोग्य सुधारेल आणि मानसिक ताणतणावापासून मुक्तता मिळेल तिसरी भाग्यवान रास आहे कुंभराशी कुंभ राशीच्या लोकांसाठी शनिगोचर आणि सूर्यग्रहणाचा योग शुभ ठरू शकतो या काळात तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील ज्यामुळे आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होईल याशिवाय वडीलोपार्जित मालमत्तेतूनही लाभ मिळण्याची शक्यता आहे त्याचवेळी तुमचे संवाद कौशल्य पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतील ज्यामुळे लोक का प्रभावित होतील या काळात तुम्ही तुमच्या कठोर परिश्रमाने अनेक कामे पूर्ण करा तसेच तुमच्या इच्छा पूर्ण होतील कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी चंद्रग्रहणाच्या दिवशी निर्माण होणारा हा संयोग खूप शुभ फळ देणारा ठरेल नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नवी नोकरी मिळेल स्पर्धा परीक्षेची तयारी करत असलेल्यांना यशाचे गोड फळ लाभेल आर्थिक स्थैर्य लाभेल तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी वाढेल आणि गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल प्रत्येक कामात यश मिळेल हवी ती गोष्ट साध्य करण्यासाठी कठोर प्रयत्न करावे लागतील नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल आरोग्य उत्तम राहील तसेच अडकलेले पैसे मिळतील अचानक धनलाभ होईल या आठवड्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी आव्हानांचा सामना करावा लागू शकतो परंतु तुमच्या शहानपणाने आणि कठोर परिश्रमाने तुम्ही परि परिस्थिती हाताळू शकता नोकरी करणाऱ्यांना अधिक मेहनत करावी लागेल परंतु परिणाम चांगला मिळेल आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगा आणि मोठी गुंतवणूक हुशारीने करा कुटुंबांसह वेळ घालवा यामुळे मनोबल वाढेल आणि घरातील वातावरण आनंददायी राहील आरोग्याची काळजी घ्या विशेषतः मानसिक ताण आणि डोकेदुखी टाळा योग आणि ध्यान करणे फायदेशीर ठरेल शनिदेवाचे भ्रमण तुमच्यासाठी सकारात्मक ठरू शकते कारण शनिदेव तुमच्या गोचर कुंडलीच्या दुसऱ्या घरात प्रवेश करणार आहेत म्हणून या काळात तुम्हाला वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे तसेच प्रलंबित असलेले महत्त्वाचे काम आता पूर्ण होऊ शकते नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे त्याचबरोबर बेरोजगारांना चांगल्या नोकरीच्या संधी मिळू शकतात या, शकता या काळात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल तसेच या काळात तुमचे बोलणे आणि संवाद सुधरतील ज्या लोकांना प्रभावित करतील या काळात कुंभ राशीच्या लोकांसाठी उत्पन्नाचे नवीन स्त्रोत खुले होऊ शकतात मुलांची प्रगतीही दिसून येईल कुटुंबांसह चांगला वेळ जाईल करिअरच्या क्षेत्रात तुम्हाला खूप फायदे मिळू शकतात जीवनात आनंद आणि शांती असेल आर्थिक गुंतवणुकीतून तुम्ही भरपूर पैसा कमवू शकता जीवनात फक्त आनंदी आनंद असेल दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले कामं पूर्ण झाल्यास प्रत्येक क्षेत्रात प्रचंड यश मिळू शकते केंद्र राज्य कुंभ राशीच्या लोकांसाठी अनुकूल ठरू शकतो या राशीच्या लोकांचा अध्यात्माकडे जास्त कल असू शकतो या राशीचे लोक अनेक धार्मिक कार्यक्रमामध्ये सक्रियपणे सहभागी होऊ शकतात करिअरच्या क्षेत्रातही त्यांना खूप फायदे मिळू शकतात तुमच्या कामाची वरिष्ठांकडून दखल घेतली जाऊन प्रशंसा केली जाईल तुमच्या कामावर बॉस देखील खुश होईल या काळात कामाच्या ठिकाणी तुमच्यावर मोठी जबाबदारी सोपवली जाऊ शकते मानसिक ताणतणावापासून तुम्हाला मुक्ती मिळू शकते तसेच समाजात तुमचा आदर वाढू शकतो तर मित्रांनो आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा भाग्यवान ठरसाल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ